हल्ली प्रत्येकाला काही ना काही आरोग्याविषयी समस्या ह्या आहेतच, त्यासाठीच आज आपण बनवली आहे बहुगुणी रामबाण अशी आरोग्यवर्धक चटणी. कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये घालून घेतोय दोन चमचे जवस. आपल्या शरीराला ज्या काही पोषक घटकांची आवश्यकता आहे त्यांची पूर्तता करणारी आपली आजची रेसिपी आहे. ते जवस खाण्याचे देखील आपल्या शरीराला बरेचसे फायदे आहेत. रोगप्रतिकारक शक्ती वाढवते, त्वचा केसांसाठी फायदेशीर आहे, ओमेगा थ्री, फायबर आणि आवश्यक पोषक तत्वांनी भरपूर आहे. यातच आपण घालून घेतोय दोन चमचे हलीम, याला अळीव देखील म्हटलं जातं. हलीममध्ये देखील iron, calcium, vitamin C, antioxidant भरपूर प्रमाणात असतात. हिमोग्लोबिन वाढवतं, शरीराला ऊर्जा मिळते. महिलांना मासिक पाळी अनियमिततेचा जो त्रास आहे ना तो कमी करण्यास मदत करतं. यामध्ये घालून घेतो आपण दोन चमचे खसखस. हे सर्व भाजताना आपण गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवलेली आहे. फक्त आपल्याला हलकंसं भाजून घ्यायचं आहे, जाळायचं नाही आहे, त्याचा रंग नाही बदलू द्यायचा, ही काळजी घ्यायची भाजताना. खसखसही बहुगुणी आणि पोषक घटकांनी भरपूर आहे बरं का. हाडांना मजबूती देते, हृदयाच्या आरोग्यासाठी चांगली आहे. फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम, ओमेगा सहा फॅटी ॲसिड असतं त्याच्यामध्ये. यामध्येच आपण घालून घेतोय एक चमचा मेथीदाणे. मेथी रक्तातील साखरेची पातळी नियंत्रणात करण्यास मदत करते, कोलेस्ट्रॉल नियंत्रणात ठेवते, पचनक्रिया सुधारते, स्तनपान करणाऱ्या मातांसाठी दुधाचा पुरवठा वाढवण्याचं काम करतात. महिलांच्या मासिक पाळीमधील ज्या समस्या आहे ना त्या नियंत्रण करण्यास मदत करते. आपण आजच्या रेसिपीमध्ये जे काही घटक वापरले आहेत ना ते पोषक तत्वांनी भरपूर असे आहेत, ते आपल्या रोजच्या आहारात आपल्याकडून घेतले जात नाही, त्यामुळेच आपण आपली आजची रेसिपी बनवतो ऑल इन वन अशी. पुढील पदार्थ घालून घेतोय आपण यामध्ये एक चमचा धणे, एक चमचा जिरं, एक चमचा बडीशोप, अर्धा चमचा ओवा, सात ते आठ काळी मिरी. आता तुम्ही इथे कुठल्याही एक चमच्याचं प्रमाण सेट करा. मी आपल्या ह्या आकाराचं चमच्याचं प्रमाण सेट केलं आहे. अर्धी वाटी तीळ मी याच्यामध्ये घालून घेतली. चमच्याचं प्रमाण बघाल तर एक चार ते पाच चमचे मी तीळ घेतलेली आहे. तिळीमध्ये कॅल्शियमचं प्रमाण भरपूर असतं. हिवाळ्या दिवसात शरीराला ऊर्जा पुरवण्यासाठी तिळीचा आहारात समावेश केला जातो. यामध्ये पुढचा पदार्थ घालतोय आपण किसलेलं सुकं खोबरं अर्धी वाटी. चमच्याचं प्रमाण म्हणाल तर एक चार ते पाच चमचे मी घेतलेलं आहे. हे आपल्याला हलकं गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचं आहे. खोबरं खाल्ल्याने त्वचा आणि केसांचं आरोग्य सुधारतं. हल्ली बघा केस गळती, डोळ्यांच्या समस्या, स्किनशी रिलेटेड समस्या, हाय बी पी, डायबिटीज या आणि अशा अनेक समस्यांना आपल्यापैकी बरेचसे लोक सामोरे जातात. मग आपल्या रोजच्या आहारात आपण ह्या गोष्टींचा समावेश केला ना तर आपल्या शरीरातील जी काही पोषक घटकांची कमतरता आहे ना ती हळूहळू भरून निघते. म्हणजे आपल्याला बाहेरच्या गोळ्या कमी प्रमाणात खाव्या लागतील किंवा रादर खाव्याच नाही लागणार. जे काही पदार्थ आपण भाजणीसाठी कढईमध्ये घातलेले आहेत ना त्यामध्ये आपण जराही तेल किंवा तुपाचा वापर केलेला नाही आहे, असंच त्यांना भाजून घेतोय. आता मी गॅस घालवून देते आणि हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेते. याला छान गार करायचं आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरला वाटप करायचं आहे. त्याच कढईमध्ये मी आता पाववाटी शेंगदाणे घालून घेते. शेंगदाणे आपण मंद गॅसवर एक मिनटं भाजून घेतले. आता यामध्ये घालतोय पाववाटी डाळ्या. डाळ्या आपल्या भाजलेल्या असतात, त्यांना वेळ लागत नाही. डाळ्या शेंगदाणे आपले भाजून झाले, मी प्लेटमध्ये गार होण्यासाठी काढून घेते. त्याच कढईमध्ये आता मी घालून घेते दोन चमचे साजूक तूप. तुम्ही तेल तूप कशाचाही वापर करू शकता. तूप आपलं छान गरम झालं आहे. आता यामध्ये आपण घालून घेतोय डिंक. मी इथे एकूण तीन चमचा डिंक घेतलेला आहे. डिंक आपल्याला मंद गॅसवर छान तळून घ्यायचा आहे, म्हणजे आतपर्यंत तो तळला गेला पाहिजे आणि कुरकुरीत झाला पाहिजे. डिंक खाण्याचेही आपल्या शरीराला बरेचसे फायदे. डिंक आपण फक्त थंडीच्या दिवसात डिंकाचे लाडू, डिंकाची खीर, डिंकाची वडी असे पदार्थ खातो, पण ते रोजच आपल्याकडून खाल्ले नाही जात. मग त्यासाठीच आहे आपली आजची रेसिपी डिंकाची चटणी. डिंकाचं सेवन आपण थंडीतच का बरं करत असतो? कारण थंडीमध्ये बरेचसे साथीचे आजार, सर्दी, खोकला, थंडी, ताप, वातावरणात गारवा वाढलेला असतो, त्यामुळे हे छोटे मोठे आजारपण चालू असतात. डिंक आपली रोगप्रतिकारक शक्ती वाढवतो, शरीराला ऊर्जा पुरवण्याचं काम करतो. त्यामुळे हिवाळ्यात आवर्जून डिंकापासून तयार केलेल्या वैविध्यपूर्ण रेसिपीज बनवल्या जातात. तुम्हालाही Aasnaas Kitchenच्या अशाच नवनवीन वैविध्यपूर्ण रेसिपीज बघायच्या असतील तर Aasnaas Kitchenला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तीन बॅचमध्ये आपला हा डिंक तळून घेतलेला आहे. डिंक आपला छान तळून झाला आहे. हाताने बघा असा चुरून होतो, इतपत आपल्याला डिंक तळून घ्यायचा आहे. मिश्रण आता मी सगळं मिक्स करून घेते. भाजून घेतलेलं सर्व साहित्य मी बाउलमध्ये घालून घेतले, तर मिक्स करून घेते आणि मिक्सरला याचं वाटप करते. तर मिक्सरला वाटप करताना आपल्याला कंटिन्यू मिक्सर चालू ठेवायचा नाही, चालू बंद चालू बंद पल्स मोडमध्ये आपल्याला याचं वाटप करायचं आहे. हे वाटप करताना शक्यतो लहान मिक्सरचं भांडं घ्या, त्याचे पाते धारदार असतात, त्यामुळे हे वाटप छान वाटलं जातं. इथे आपल्याला पाण्याचा वापर जराही करायचा नाही आहे. आपलं वाटप करून झालेलं आहे, ते मी याला एका डिशमध्ये काढून घेते. उर्वरित मिश्रण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलं आहे. आता यामध्ये घालते अर्धा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, तीन चमचे मिरची मसाला, आणि चवीनुसार मीठ. हे मिक्सरला पल्स मोडमध्ये वाटप करून घेऊया. हे आपलं वाटप करून झालेलं आहे. आता बाउलमध्ये हे सर्व मिश्रण मी छान मिक्स करून घेते. अगोदर वाटप केलेलं मिश्रण मी यामध्ये घालून एकदा छान मिक्स करून घेते. हे तुम्हाला तिखटचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करता येऊ शकतं. आता ही चटणी घरातील लहान मोठे सगळ्यांना चालते, सगळे खाऊ शकतात. स्टोअर करायचं म्हणत असाल तर एक महिना आरामात तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. तुम्ही पराठ्याबरोबर खाऊ शकता, इडलीबरोबर खाऊ शकता. तर इथे तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये लसूण ॲड करू शकता किंवा लसूण अवॉइड करू शकता. माझं लसूण घालतानाचा व्हिडिओ स्किप झाला आहे. याच्यामध्ये मी सात ते आठ लसणाच्या पाकळ्या देखील ॲड केलेल्या आहेत.